अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये आपण 1 लाख Maratha उद्योजक करण्यामध्ये या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 8,500 कोटीचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि NBFC बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे. राज्य सरकार आणि महामंडळाच्या वतीनं आपण 8.5 कोटी 850 कोटीपर्यंतचं व्याज परतावना आपण महाराष्ट्रामध्ये 1 लाख Maratha उद्योजकांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि अशा या ऐतिहासिक कामगिरीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी मुख्यमंत्री असताना या योजनेमध्ये पुनर्रचना केली आणि प्रत्यक्षामध्ये बँकेमधून व्यवसाय करण्याकरिता कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल. प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला शक्य कितीपत आम्ही म्हणजे कितीपर्यंत आम्ही पोचू शकू हे माहीत नव्हता, परंतु एकंदरच प्रवासाला सुरू केल्यानंतर आम्हाला फार कमी वेळामध्ये योग्य यश आलं आणि म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये सातारचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थ्यांचा एक काही चांगले लोकांचा, चांगले लाभार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मेळावाही आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 7,500 लोकांना आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. बँकेमार्फत 717 कोटीचं त्या ठिकाणी कर्ज वेगवेगळ्या व्यवसायाकरिता त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत 60 कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ही आपली सातारा जिल्ह्याची परिस्थिती. ज्या बँकेंनी उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचंही आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्षात, काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत. कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी 2016 लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे 213 कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे.
यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण 400 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. साधारण 43 कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मल्हारपेठ यांनी 180 लोकांना कर्ज दिलेलं आहे. कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी 180 दिलेलं आहे. म्हणजे इतर कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष सत्कार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्या हस्ते घेणार आहोत. सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये. साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण 370 लोकांना कर्ज दिलेलं आहे 29 कोटीचं. बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण 300 कोटीचं 300 लोकांना दिलेलं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया 157 आहे, बँक ऑफ बरोडा आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या Maratha बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे, भ्रष्टाचारमुक्त महामंडळ आहे आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीनं व्हावा याच्यासाठी आम्ही 9 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. की राष्ट्रीयकृत बँकांनी याच्यामध्ये त्यांचं मोठं योगदान दिलं पाहिजे, परंतु ज्यावेळेला ही योजना सुरू झाली त्यावेळेला राष्ट्रीयकृत बँकाही थोड्याशा घाबरत होत्या, कारण सरकारची कुठलीही कर्ज देणारी योजना असली की ती परतफेड वेळेवर होईल का नाही, सरकार त्याचं अनुदान देईल का नाही ह्याच्याबद्दलची शंका असते. परंतु जिल्हा बँकेने एका प्रकारे मोठा विश्वास दाखवल्यामुळे कोऑपरेटिव्ह बँकाही आता पुढे यायला सुरुवात झालेली आहे.
परताव्यासाठी जो वेळ असतो तो म्हणजे शासनाकडून येणारा निधी येतोय का त्याच्यासाठीचा योग्य पद्धतीनं?
खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्याकडे पुरेसे पैसे होते. त्या काळामध्ये आम्हाला 100 कोटीपेक्षा जास्त मागणी आमच्या विभागाने, आमच्या महामंडळाने आमच्या विभागाला केल्यामुळे ती आचारसंहितेच्या नंतर आली. ती 100 कोटीच्या वरती असल्यामुळे तिथं उपमुख्यमंत्री किंवा फायनान्स मिनिस्टरांची सही लागते, त्याच्यामुळे थोडासा दिरंगाई झाला, परंतु आता ती सुरळीत झालेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये 400 कोटीची तरतूद आमच्या महामंडळामध्ये आत्ताच्याच अधिवेशनामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पैशाची काय कमतरता होईल असं मला काय वाटत नाही. काही महामंडळं किंवा अजूनही काही महामंडळं प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं आहेत, ज्यावेळेला प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं असतात त्यावेळेला नक्कीच त्या ठिकाणी दुजाभाव होऊ शकतो, परंतु हे आमचं महामंडळ 100% ऑनलाईन आहे, फेसलेस आहे. महामंडळाच्या लाभार्थ्यांना योग्य कागदपत्र अपलोड करावी लागतात. जर कागदपत्र अपलोड केली नाही तर ते प्रकरण होल्डवरती जातं. ज्या वेळेला त्याला कर्ज मंजुरी होते त्यावेळेला त्याला कागदपत्र अपलोड करावे लागतात. आमची ऑडिट टीम, प्रत्यक्षात ऑडिट टीम ही आमची मुंबईला फेसलेस आहे, ती तपासते आणि त्याला कन्फर्मेशन देते. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा त्याचं इन्स्टॉलमेंट येतं त्यावेळेला तो भरतो. आता ह्याच्यात काय होतं की ह्याच्यामध्ये फिजिकली बँक लोन पास करण्यामध्ये महामंडळाचा चेअरमनचा किंवा कर्मचाऱ्यांचा संबंध येत नाही. व्याज परतावा देताना महामंडळाचा कर्मचारी किंवा चेअरमनचा संबंध येत नाही, MDचा येत नाही. त्याच्यामुळे या महामंडळामध्ये भ्रष्टाचार होणं हे ना कुठल्या पण अँगलने आम्हाला सापडत नाही. कुठलं महामंडळ स्पेसिफिक मला महामंडळ सांगितलं तर कळतं बरं होईल.
दरम्यान स्पेसिफिक महामंडळ. अण्णासाहेब साठे महामंडळाच्या ह्याच्यामध्ये थोडं
अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये विद्यमान चेअरमनला आत्ताच जामीन मिळालेली आहे. साधारण 5-6 वर्ष ते आतमध्येच होते. त्याच्यामुळं भ्रष्टाचार करून कोणीच सुटू शकत नाही. काही काळ ते मजा घेत असतात पैशाचा, परंतु एकदा जेलची वारी लागली की त्यांना सगळं त्यांचं वसुली चालू असते. आणि मला तर वाईट वाटतं की मातंग समाजासाठी त्या एका व्यक्तीने केलेल्या भ्रष्टाचारामुळे आज कित्येक त्या समाज बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही. जुनीच प्रकरणं मिटली नाही, त्याच्यामुळे नवीन लोकांना तिथे संधीचा लाभच मिळत नाही. हे दुर्भाग्य आहे.
दादा, तुम्ही मागं आंदोलनाचा पवित्रा घेतला होता आणि त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या नावे बोंबाबोंब करावी लागेल.
61 कर्मचारी जे अचानकपणे आमच्या महामंडळाच्या MDंनी काढले होते, त्याची कारणं मला नंतर सापडलीच नाहीत. परंतु कर्मचारी नसेल तर हे महामंडळ त्या ठिकाणी चालणं अशक्य आहे, कारण आपण लोकांच्या संपर्कामध्ये लावून फोनच्या माध्यमातून, कम्प्युटर सिस्टमच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय मिळवून देत असतो, म्हणजे आधुनिक पद्धतीने. आणि अशा प्रकारे जर तिकडे काम करणारीच माणसं नसतील तर तिकडे न्याय मिळणं अशक्य आहे. थोडक्यामध्ये व्याज परतावणच वेळेवर येणार नाही ही परिस्थिती होती. त्याच्यामुळे थोडंसं मी पण फार टोकाची भूमिका घेतली की अशा प्रकारे MDला कुणाची ताकद मिळते. पण कालांतराने मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेला चर्चा झाली त्याला मुख्यमंत्र्यांनी त्याची बदली किंवा त्याची जी कर्मचाऱ्यांचा घेतलेला निर्णय तो थांबवला आणि त्यांची बदली केली. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आम्ही प्रत्यक्षात काय तसं नव्हतं, पण ठीक आहे, माझा लढणार कुणाचा जरी फोन आला तर त्यांचे प्रश्न मार्गीच लावणं, त्यांचा होल्ड असेल तर तो होल्ड काढणं, असे काही प्रकरण आम्ही स्वतः जातीने हाताळत असतो.
आपण लाभार्थ्यांचं.
साहेबांचा चिरंजीव आहे. साहेबांनी ज्या दिवशी 23 मार्च 1982ला टोकाची भूमिका घेतली त्यावेळेला मी स्वतः तिकडे हजर होतो. आणि एकंदरच वडिलांची चळवळ किती चांगली होती, त्याच्यामध्ये किती ताकद होती, माथाडी म्हणा, याच्यामुळे मला खूप रिस्पेक्ट होता वडिलांच्या कार्याचा.
देवेंद्रजींच्यामुळे आम्हाला ती ताकद मिळाली की आम्ही लोकांपर्यंत पोचू शकलो आणि लोकांना न्याय मिळवून देऊ शकलो. आणि मला आनंद आहे की असा नेता आमच्या पाठीशी आहे जो सामान्यांचे प्रश्न अडचणी आल्या तरी मार्गीच लावतो आणि ताकदही देतो. आणि म्हणून या आणि साहेबांचा मुलगा असल्यामुळे आपल्या वडिलांचं नाव चारी दिशेला पसरलं पाहिजे, जे प्रत्येक मुलाला वाटतं तेच कार्य मी पुढे करत असतो.
सोशल ऑडिट करतोय.
तुम्ही जे मुद्दा मांडला त्याला अजून व्यवस्थितपणे सांगितलं की कर्ज दिल्यानंतर बँकेची जबाबदारी संपली किंवा महामंडळाची जबाबदारी संपली अशी नाही. दर 3 महिन्याला आम्ही त्या व्यवसाय करणाऱ्या लाभार्थ्यांच्याकडनं प्रॅक्टिकल फोटो अपलोड करायला सांगत असतो आणि यदाकदाचित आम्हाला थोडासा संशय आला तर आम्ही थर्ड पार्टी ऑडिटही करतो. सातारा जिल्ह्यामध्येही काही अशी प्रकरणं आढळल्यानंतर आम्ही ज्यावेळेला सोशल ऑडिट केलं त्यावेळेला आमच्याकडे लक्षात आलं, आम्ही त्या बँकेना सूचना केल्यात. आजही मी सातारा जिल्हा बँकेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांशी बसलो होतो, त्यावेळेला म्हणलं की मूळ उद्दिष्ट हे त्या लाभार्थ्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा करण्यासाठी 4.5 लाखापर्यंतचं व्याज परतावा दिला जातो. हा 4.5 लाख कोण देतो? तो टॅक्स पेयर देत असतो. त्याच्यामुळे या योजनेमधून त्या लाभार्थ्याला फक्त योजनेपुरतंच त्यानं व्यवसाय करू नये, पण पायावरती उभा राहून इतरांना रोजगार निर्माण करून द्यावं. आणि आम्ही काउंटर चेक करत असतो दर 2 महिन्याला, 6 महिन्याला, दर 3 महिन्याला तर आम्ही त्याचे फोटो अपलोड करतोच, पण आम्ही सोशल ऑडिटिंगच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देत असतो. मी तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं मस्त उत्तर देतो. पहिला प्रश्न मी अगोदर दिलेला आहे, संख्या सांगितलेली आहे, मी परत एकदा सांगेल. परंतु दुसरा प्रश्न असा की लोकांनी अशा प्रकारच्या फेसबुक पेजवर आणि व्हॉट्सअपच्या या मेसेजला भूलथापायला बळी पडू नका. कुठल्याही बँकेमध्ये गेल्यानंतर 12 तासात काय, 24 तासात काय, 10 तासामध्ये कर्ज मंजूर होत नसते. त्याच्यामुळे LY काढतानाही काही ई सेवा केंद्र किंवा काही सायबर कॅफेवाले 10-10 हजार रुपये घेतात, जे चुकीचं आहे. जे कोणी व्हॉट्सअपला ह्या प्रकारच्या गोष्टी पसरवतात आणि आमच्या ज्या वेळेला कानाला येतात त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून सांगतो. पण कित्येक वेळा स्थानिक ज्या जिल्ह्यातनं आम्हाला निरोप येतो ती लोकं देतच नाहीत, करतच नाहीत गुन्हा. कारण काय होतं, कधी कधी अपराधीला पकडा करण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा ज्यांनी तुमच्या पैसे घेऊन, आता वाईची काय प्रकरणं माझ्याकडे पण आली होती की आम्ही कर्ज मिळवून देतो म्हणून पैसे घेतले, पण कुणी गुन्हा दाखलच तयार करायला होत नाही. परंतु अशा प्रकारच्या तक्रारी ज्यावेळेला येतात त्यावेळेला आम्ही मुंबईच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या तक्रारी करत असतो.
सर, टॉयलेट घोटाले की आपने जांच करवाई थी शशिकांत शिंदे के बारे में आपने?
वो अभी सरकार उसके ऊपर ध्यान दे रही है. वो टॉयलेट में नल कितना था, ईंट कितनी लगाई, पानी कहाँ से आया था, वो सब वो भी सरकार चेक कर रही है. बघा, चांगला प्रश्न आहे. सामान्य माणसांच्यासाठी कधी कधी आपली आर्थिक पत नसते.
म्हणजे आपल्याला मॉर्गेज द्यायसाठी तेवढी संपत्ती नसते, तेवढी शेती नसते NHAमध्ये. मग आम्ही सर्वांना काय सांगतो की प्रायोजिक तत्वावरती लाभार्थ्यांनी राष्ट्रीयकृत बँकांकडे गेलं पाहिजे, कारण राष्ट्रीयकृत बँकांनाही आम्ही क्रेडिट गॅरंटी देत असतो. त्या क्रेडिट गॅरंटी फीज महामंडळ देतं. त्याच्यामुळे तुम्ही जिल्हा बँकेकडे जर जाण्याचा हट्ट करू नका, तुम्ही राष्ट्रीयकृत बँकांकडे जावा. राष्ट्रीयकृत बँकांकडनं जर काही कारणास्तव प्रलंब डिले होत असेल तर महामंडळाचं कार्यालय आहे, नाहीतर मी स्वतः आहे, तर आम्ही मॅनेजर ब्रांचच्या बँक मॅनेजर लेवलपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी हाताळत असतो आणि सोडवत असतो. म्हणजे ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांच्याकडे राष्ट्रीयकृत बँकाकडे जाऊन ते अर्ज करू शकतात.
साहेब, 1 लाख लाभार्थी आहेत महाराष्ट्रभर, त्याच्यात लाडक्या बहिणी किती आहेत?
सर, अभी जरांगे पाटील
चांगला प्रश्न आहे. आम्ही थोडंसं लाभार्थ्यांची संख्या ज्या वेळेला आम्ही ठरवतो त्यावेळेला आम्ही अजून वायफरफिकेट केलेलं नाही किंवा व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही थोडंसं सॅग्रिगेट केलेलं नाही आहे. तरी तुमच्या या प्रश्नाला यदाकदाचित कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या माध्यमातून महिला किती आणि पुरुष किती हे मी परवा 9 तारखेला मी त्यांना उत्तर देईन.
नाही बाबा, प्रत्येक जॉब वाईज करतोय ना वेगळं.
आणि आम्ही प्रत्येक व्यवसाय निमित्ताने पण आम्ही वेगवेगळे करतोय, पण त्याला आम्हाला ऑफिशियली आम्ही अजून आमच्या वेबसाईटवरती करू शकलो नाही. ते एकदा झालं, कारण स्टेट लेवलची गोष्ट आहे ना, तर केलं की सांगू. हां
तरी नेमका कुठला व्यवसाय जास्त निवडलाय की बाबा दारूचं दुकान वगैरे काय?
नाही साहेब, काय होतं आता प्रत्येकाच्या फक्त आम्ही दारूच्या दुकानालाच आम्ही यांना कर्ज देत नाही, म्हणजे आम्ही सरळ त्याचं रिजेक्ट करू. खरं सांगतोय आता एखाद्याने लय वाद घातला आमच्याशी, लय वाद घातला, त्याला यलवाच देत नव्हतं, तो म्हणतो मला बिअर बारचं लायसन्स पाहिजे काढतोय, माझ्याकडे लायसन्स आहे, तुम्ही कर्ज द्या. दारू सोडून बोल बाबा. त्याच्यामुळे कुठलाही व्यवसाय दारू सोडून बिल्डिंग बांधता येत नाही, दुकान बांधता येत नाही, बिल्डिंग किंवा दुकान हे खरेदी करता येत नाही, या योजनेचा लाभ मिळत नाही. बाकी कुठलाही व्यवसाय ज्यामध्ये तुम्ही चार पैसे कमवू शकता, आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकता, असा व्यवसाय आपण सत्कार करणार.
11 लोकांचा करावा प्रत्येक तालुक्यात.
एक उदाहरण देतो
सत्कार नाही, म्हणजे तिथं बघायला मिळेल की त्यांनी काय उद्योग सुरू केले ते प्रत्यक्षात.
आम्ही. नाही काय होतं की फिजिकली आम्हाला ते दाखवता येणार नाही. आता ट्रॅक्टर आहे, कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, पण काहींचे आम्ही डिस्प्ले करू शकलो तर आम्ही प्रयत्न करू.
ॲटलिस्ट तेवढंच तरी.
साहेब, एक विषय असा आहे की तुम्ही लोकसभेसाठी प्रयत्न केले, म्हणजे उमेदवारी मिळण्यासाठी Satara लोकसभेसाठी, पण आता 2 जागा राज्यसभेच्या रिक्त झालेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करणार आहे का तुम्हाला तिथं द्यावं म्हणून?
लास्ट घेऊया. पक्षाने माझ्यावरती 2024च्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केलेला आहे. मी माझ्या नेत्यांच्या समोर सागर बंगल्यामध्ये जाऊन खंत व्यक्त केली. प्रदेश अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षांनी मला सपोर्ट केला नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती नाराज आहे.
आता काही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर असं आहे की काही निर्णय पक्षाच्या नेत्यांनी करायचा असतो, तर पक्ष ठरवेल काय करायचं. मी पण मगाशीच कुणीतरी मला ते क्लिप पाठवली आणि म्हटलं की प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे आहेत, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अमितभाई शाह, अनेक मोठमोठे लोक निर्णय घेतील.
नाही, आता मागणी करणार आहे का?
नाही, विधान परिषदेची बी मागणी केली होती ना साहेब तुम्ही?
कारण 3 तारखेला मला वाटतं 3 ऑगस्टलाच, सप्टेंबरला ह्याची डेट येते दोन्ही
तुम्ही मागणी करा मग. आता मी मागणी करून करून थकलोय, आम्हाला नंबरही नाही लग रहा है.
विधान परिषदेची बी मागणी झाली होती ना विधान परिषद.
बघा कसं आहे, सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजे. सभागृहामध्ये आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला अनुभव आहे आणि प्रत्यक्षात मोठा गॅप पडल्यानंतर सभागृहामध्ये अजून चांगलं काम करू शकतो. गरज भासली की सामाजिक चळवळीचे प्रश्न आम्ही सत्ताधारी पक्षालाही त्या ठिकाणी विचारू शकतो. म्हणजे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारायचेच नाही असं नसतं, पण आम्ही सभागृहामध्ये मांडू शकतो. संधी मिळाली तर नक्कीच सातारा जिल्ह्याचे काही महत्त्वाचे प्रश्न आम्ही मांडू.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही एका बाजूला होता, पण उदयनराजे पालकमंत्री तुम्ही एकत्र होता, तरी उदयनराजेंना तिथं मायनसमध्ये गेले आणि शशिकांत शिंदे प्लसमध्ये. हे असं का झालं?
पाटणमध्ये.
पाटणमध्ये.
पाटण साईड.
काय झालं, ह्या निवडणुकीमध्ये मला जिल्हाध्यक्षांनी जेवढी जबाबदारी दिली पाहिजे होती तेवढी दिली नाही.
कुठल्या बाबतीत?
त्याच्यामुळे मी नाही माझे बघा खरं सांगतो, कारण मी कोरेगावला नाही गेलो, जावलीमध्ये मला शेवटच्या टप्प्याला मी एका कार्यक्रमाला आलो, सातारच्या शेवटच्या एका टप्प्याला कार्यक्रमाला आलो.
नाही, बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळे काय झालं, त्यात माझ्याकडे पण बारामतीची एक जबाबदारी आली होती निवडणुकीच्या निमित्ताने. त्याच्यानंतर मोहोळला मी गेलो, तसे 2-3 ठिकाणी मिळाली होती.
हो हो
पण हरकत नाही, पाटणमध्ये तो ट्रेंड चालला असेल, आता ट्रेंड बदलेल आमदारकीला, शंभूराज देसाई ते जास्त येतील.
प्रेस कॉन्फरन्स घेऊन महत्वाची भूमिका बजावली की तुम्ही.
म्हणजे मला कळलं नाही.
मग तो काय द्यायचा घोटाळा काढला की तुम्हीच काढला ना अजून.
नाही नाही नाही, घोटाळा हा विषयच वेगळा आहे, त्याच्याबद्दल ह्यांना मी उत्तर दिलेलं आहे.
हो, स्वप्न ते परत.
त्यांचा मुद्दा पाटणचा होता, पण पाटण चांगलं काम करेल, काळजी करू नका.